मायबाप, परमेश्वर जीवाचा माता धाता पितामह आहे आणि निवास शरणम सुहृत, खरा निवास परमेश्वरच आहे आणि खरं शरण जाची जागा परमेश्वरच आहे. निवास शरणम आणि सुहृत म्हणजे सुहृत सांगाची खरा परमेश्वरच आपला आहे. कौरवानं पांडवाला अनेक प्रकारे छळलं आणि त्या छळातून पांडव जर्जर झाले. पण जर्जर झाले असताना देखील श्रीकृष्ण महाराजांना त्यांना राखलं. आणि का बघा, एकदा हनुमान आणि अर्जुनामध्ये वाद झाला. अर्जुनाचं म्हणणं काय होतं की हा जो पूल आहे असा पूल तर मी बाणानं बांधू शकतो, पण हनुमानाचं म्हणणं होतं की बाबा अशी एवढी सेना होती तर नुसत्या बाणाच्या याच्याहून जाऊ शकली नसती, बाणाचा पूल तगला नसता. ते म्हणला, अर्जुन म्हणला नाही तगवतो. मग तो म्हणला मग करून दाखव आणि मी उडी मारतो आणि तुझा पूल मोडून टाकतो. आणि मग अर्जुनानं बाणाचा पूल केला आणि त्यानं हनुमानानं मोडून टाकला. मोडून टाकल्यानंतर तर काय झालं, मोडून टाकल्यानंतर असं ठरलं होतं की जर पूल मोडता आला तर अर्जुनानं अग्निकाष्ठ ग्रहण करावा आणि नाही मोडता आलं तर अर्जुनानं त्या हनुमानानं अर्जुनाच्या रथावर सेवक व्हावं असं ठरलं होतं. मग असं झाल्यानंतर अर्जुनानं पूल तयार केला, हनुमानानं त्याच्यावर उडी मारली, मारल्यानंतर पूल तुटून गेला आणि मग अर्जुनानं अग्निकाष्ठ जमा केले आणि आता त्याच्यात उडी मारणार की एवढ्यात श्रीकृष्ण महाराज आले आणि येऊन त्याला विचारलं काय झालं. त्याने सांगितलं असं असं झालं. ते म्हणले तिसरा कोणी होता का? ते म्हणले नाही. मग मी आता तिसरा आहे, आता अर्जुना तू पूल तयार कर आणि हनुमाना तू त्याच्यावर उडी मार आणि मोडून टाक, मग नंतर मग ते खरं आहे. बाकी तिसरा कोणी माणूस नाही, तुमच्या दोघातच ही गोष्ट झालेली, ती काही खरी नसते. आणि मग अर्जुनानं पूल तयार केला आणि त्याच्या खाली श्रीकृष्ण महाराजांना आपलं सुदर्शन चक्र ठेवलं आणि वरून मग हनुमानानं उडी मारली तरी तो तुटला नाही. आणि मग हा याचा अर्जुनाचं रक्षण झालं, अर्जुनाला तो अग्निकाष्ठ घेण्याची गरज पडली नाही. असा परमेश्वर आपल्याला म्हणजे सदोदित राखण करत असतो नेहमी, कारण तो आपला खरा निवास आहे, खरा शरणजाची जागा येतो निवास शरणम स्रोत आणि तो आपला धाता माता पितामह आहे. वेद्यम पवित्र ओंकार वृक्षाम यजुरेवचे गतीर्भरता प्रभू साशी निवास शरणम स्रोत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमवे असं म्हणून संत ज्ञानेश्वर आपल्या ज्ञानेश्वरीत म्हणतात की येथं एकच लिलिया तरले, जे सर्व भावेमज भरले भजले तयाचे आयलीच थडी सरले मायाजा, असं संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीमध्ये भावार्थ दीपिकेमध्ये लिहितात. मायबापो, आपण देखील परमेश्वराला शरण जा. खरा शरण जाची जागा तीच आहे, खरं निवासस्थान आपलं परमेश्वरच आहे आणि तिथं शरण जा, तिथं निवास करण्यासाठी जा आणि शरणांगत तिथंच जा. आणि मायबापो, आणि शेवटी एक विनंती करतो की आपला हा जे Deval official ग्रुप आहे, तर हा गीता ग्रुप आहे. तर गीता हे विषय फार अवघड आहे, पण आपण तो घेतलेला आहे. तर त्यामध्ये काही चुका होत असत्या, काही मला बरोबर सांगता येत नसेल तरी आपण थोडं समजून घ्याल अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि ह्या त्या चॅनलचे पाठीराखे खरे तुम्हीच आहात, त्याला पुढे नेणारे तुम्हीच आहात, म्हणून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.